रामनवमी निमित्त सेंचुरी रिओन येथे कामगारांची सदिच्छा भेट आगरी सेना प्रमुख कामगार नेते राजारामजी साळवी यांनी रामनवमी निमित्त कंपनीच्या गेटवर असलेल्या हनुमान मंदिरात श्रीफळ वाळून सेंचुरी रियॉन येथील कामगारांची व कंपनी व्यवस्थापन सदिच्छा भेट घेतली त्यावेळी कामगारांच्या वतीने राजाराम साळवी यांचे जोरदार जल्लोषात जो स्वागत करण्यात आले त्याप्रसंगी राजाराम साळवी म्हणाले गेले छत्तीस वर्ष कामगार आमच्यासोबत आहेत आमच्या मधल्या काळामध्ये कामगार आमच्यापासून दुरावले होते परंतु ते आमच्यासोबत आले आहेत त्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे कामगारांच्या मागण्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत त्यांच्या घराचा प्रश्न मुलांच्या नोकरीचा प्रश्न आमच्या युनियनच्या माध्यमातून आम्ही मार्गी लावलेला आहे कामगार माझ्या आतपासून नाही आहे गेल्या तीस वर्षापासून माझ्याबरोबर कामगार आहे काही असंतोष लोकांनी थोडस भडकवल्यामुळे थोडीशी बाजूला झाले होते आणि ते पुन्हा मला जॉईन झालेले आहेत याचा मला सार्थ अभिमान आहे कामगार तुमची आत्मा आहे साहेब आज कामगारामुळे तुमची बसेस आहेत तुम्ही काय कामगाराबद्दल कशा पद्धतीचे पुढचं वाटचाल काय असेल तुमची आता तीस वर्ष छत्तीस वर्ष कामगार युनियन आम्ही चालवले त्यावेळेला सगळ्या त्यांच्या हक्काच्या मागण्या आम्ही मिळवून दिल्या त्यांच्या घरादाराच्या व्यवस्था सोडून दिल्या आणि त्यांच्या मुलाबालांच्या करार केले की ह्या कंपनीत कामगाराबरोबर जर मुलगा देखील काम करेल ही एक मोठी गोष्ट आम्ही करून दिली